आज सकाळी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब खरं तर प्लेन क्रॅशमध्ये त्यांचं दुर्दैवी आणि दुःखद निधन झालं आणि त्यांच्या जाण्यानं पुणे जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रावरती आणि त्यांच्या असंख्य त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती दुःखाचं सावट आणि शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे आणि त्याचे पडसाद आपल्याला शिरूरमध्ये देखील पाहायला मिळत आहेत. अख्खं शिरूर शहर या ठिकाणी आज बंद आहे. अतिशय लोकांच्या भावना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत की प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी दुःखाचे अश्रू आहेत. संपूर्ण शिरूर शहर आज या निमित्ताने फक्त अतितातडीच्या ज्या सेवा आहेत, मेडिकल किंवा वैद्यकीय सेवा, ह्याच फक्त आपल्याला ह्या ठिकाणी चालू पाहायला मिळत आहेत. आज हा भरभरून वाहणारा रस्ता, ट्रॅफिकने असणारा हा शिरूरचे मुख्य पेठ आज पाहतोय संपूर्ण या ठिकाणी हे सगळेच बंद आहेत. सगळे फक्त मेडिकल आणि अत्यावश्यक सेवा जर सोडल्या तर संपूर्ण शिरूर शहर या ठिकाणी बंद आहे आणि अतिशय अशी शोककळा या शिरूर शहरावरती आणि विशेष करून पुणे जिल्ह्यावरती आणि महाराष्ट्रातील अजितदादांवरती प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांवरती दादा जाण्यानं त्यांच्या सगळ्यांवरती एक दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या कामाचा जर सपाटा पाहिलं तर भल्या पहाटे चार वाजताच त्या ठिकाणी कामाला सुरुवात करणं अत्यंत स्पष्ट आणि जवळजवळ पाच वेळा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद त्यांनी या महाराष्ट्राचं भूषवलं. ग्रामविकास मंत्री, जलसंपदा मंत्री, अर्थमंत्री अशा सगळ्या प्रकारची कॅबिनेट मंत्रिपदं त्यांनी भूषवली आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाला एक चालना आणि गती दिली. सर्वसामान्यांशी नाळ जोडणारा हा नेता आणि खऱ्या अर्थानं अशी ओळख दादांची होती आणि संपूर्ण महाराष्ट्राचा दादा आणि फक्त दादाच नाही तर लाडका दादा, त्यांची भाषणशैली, त्यांचं भाषण कौशल्य आणि सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाणव गाजवणारा हा नेता खऱ्या अर्थानं आज आपल्या सगळ्यांच्यातून निघून गेलेला आहे. निश्चितच असंख्य कार्यकर्त्यांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आणि या पुणे जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये या ठिकाणी पोकळी निर्माण झालेली आहे. इथून पुढचं महाराष्ट्राचं राजकारण जसं जेवणामध्ये मीठ नसल्याच्या नंतर ते जेवण आळणी होतं, तशा पद्धतीनं दादा नसल्यानं हे राजकारण इथून पुढे देखील आपल्या सर्वांना आळणीच वाटणार आहे. कारण राजकारणामध्ये एक दादा म्हणून एक ठिकाणी सर्वांचा आधार आणि असंख्य कार्यकर्ते तयार करण्याचं आणि घडवण्याचं सामर्थ्य त्या ठिकाणी दादांमध्ये होतं.
असे कितीतरी असंख्य कार्यकर्ते मोठे झाले आणि दादांना सोडून गेले, तरीही दादा खचले नाहीत. पुन्हा एकदा नव्यानं जोमात सुरुवात सुरुवात करून त्या ठिकाणी दादांनी पक्ष वाढवला. तळागाळापर्यंत, गावागावापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी दादांनी केलं. आणि निश्चितच असंख्य कार्यकर्त्यांनी आणि आतापर्यंत त्यांच्यावरती किती गंभीर स्वरूपाचे आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले किंवा अगदी खालच्या पातळीवरती अनेकांनी त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली, परंतु त्याला कसलंही उत्तर न देता दादांनी उत्तर फक्त कामातूनच दिलं आणि म्हणून दादांना त्या ठिकाणी वेगळ्या भूमिकेतून दादांकडे पाहिलं जायचं. एक महाराष्ट्राचा लाडका नेता, एक जाणता नेता म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राची जनता या ठिकाणी दादांकडे पाहायची. आज प्रशासकीय कार्यालय देखील सर्वच कामकाज या ठिकाणी दादा जाण्यानं बंद आहेत. निश्चितच दादांना सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली.